येऊ अ, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी उमेदवारीसाठी नाव जाहीर केलं. खरोखरच अतिशय आनंद झाला सर्व कार्यकर्त्यांना आणि त्याच ताकदीने कार्यकर्ते काम करतील. अ, आणि मी तुम्हाला अ, नक्कीच अ, सांगतो की जवळजवळ अडीच लाखाच्या मताधिक्याने राणे साहेबांचा विजय हा अ, निश्चित आहे.
प्रथमतः मी राणे साहेबांचं आजच्या या निर्णयाच्या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांचे यांचे देखील आम्ही भाजपचे कार्यकर्ता म्हणून किंवा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आभार व्यक्त करतो की राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकसभेसाठी आणि भारतीय जनता पार्टी ज्या मतदारसंघामध्ये प्रथमच पन्नास वर्षामध्ये लढते त्या ठिकाणी संधी दिली. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भाजपच्या वतीने सामंत बंधूंचे देखील आभार मानतो, कारण महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं अंतिम ध्येय हे एकच आहे की मोदी साहेबांना या देशाचं पुन्हा एकदा पंतप्रधान करणं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी किंवा सामंत बंधूंनी जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही भाजपचा कार्यकर्ता म्हणून आम्ही निश्चितपणे समर्थन करतो.
चांगलं वातावरण राणे साहेबांसाठी आहे आणि आम्ही म्हणूनच गेल्या पंधरा दिवस या निर्णयाची वाट बघत होतो. मी आज या निमित्ताने महायुतीतल्या सर्वच नेत्यांचं आभार मानते की त्यांनी राणे साहेबांच्या नावाचे घोषणा केलेली आहे आणि आमचं सर्व महिला शक्तीचं या जिल्ह्यामध्ये मतदान सुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही जेवढं काही शक्य आहे ते जास्तीत जास्त मतदान राणे साहेबांच्या पाठीशी उभं करण्याचं काम करत आहोत. प्रचार यंत्रणा राबवत असताना अनेक महिलांसाठी राणे साहेबांच्या केंद्रीय मंत्री असताना एम एस एम ईच्या जो त्यांचा विभाग होता, त्या अंतर्गत अनेक महिलांसाठी योजना राबवल्या गेल्या. त्याचा फायदा आज आम्हाला महिलांच्या चेहऱ्यावर दिसतोय. प्रत्येक महिलेचं असंच आहे की राणे साहेब खासदार म्हणून जायला पाहिजे असं त्यांचं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी नक्कीच उभे राहणार आहोत.
सर्वप्रथम आधी राणे साहेबांचं अभिनंदन आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये आपण उत्साह बघतच आहात आणि शंभर टक्के आमचा विजय हा निश्चित झालेलाच आहे. फक्त आता आम्ही सात जूनची वाट बघतोय की ज्या दिवशी निकाल लागेल आणि राणे साहेब अधिकृत अ, खासदारकीसाठी आम- आमचे अ, माननीय ना- राणे साहेबांचं नाव येईल.
की एक आठ दिवसापूर्वी विनायक राऊतांनी आणि वैभव नाईकांनी सांगितलं होतं की हॅट्रिक करू. त्यांनी आम्हाला सुद्धा एक प्रकारचं बळ दिलेलं आहे. आमची ताकद काय आहे, राणे साहेबांची जिल्ह्यातली ताकद काय आहे, रत्नागिरीतली राणे साहेबांची ताकद काय, मी तुम्हाला आज काही सांगत नाही. चार जूनला आमदार वैभव नाईक आणि राऊतांना काय ते उत्तर देऊ. जस ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे त्या त्याच्या चौपट ताकद लावून राणे साहेबांना विजयी करण्याची ताकद आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे या लोकांना आम्ही चार तारीखला आमची ताकद काय ते दाखवू.
नमस्कार. सर्वप्रथम मी राणे साहेबांचं अभिनंदन करतो. आम्हाला सुद्धा आदेश आहे की पूर्ण ताकदीने राणे साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं. आता सुद्धा टी व्हीवर माननीय मंत्री उदय सामंत यांची बाईट झाली, त्यातून सुद्धा सांगितलं की राणे साहेबांच्या पाठी पूर्ण ताकदीने उभं राहायचं. आणि आता समीर साहेबांनी बोलल्याप्रमाणे कुडाळात सुद्धा आम्हीच लीड देणार. दोन हजाराचा का असेना, कुडाळात सुद्धा आम्हीच प्लस होणार, ही हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि राणे साहेबांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने शिंदे शिंदे साहेब उभी राहील, हे मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने सांगतो. आणि भालचंद्र.